उदाहरणादाखल मी तुम्हाला एक गोष्ट सांगतोय. त्या गोष्टीला मी नाव काय दिलं आहे, शीर्षक काय दिलं आहे, त्या व्हिडिओला शीर्षक काय दिलं आहे, तर एका मृत पित्याचा पाठपुरावा. मृत पित्याचा पाठपुरावा म्हणजे मित्रांनो, एक मृत पिता आज पाठपुरावा करतोय आणि तो का करतोय, तर आपल्या कुटुंबासाठी, आपल्या मुलांसाठी, आपल्या नातवांसाठी. नमस्कार मित्रांनो, sanatanivastav या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, आपण चर्चा करतोय एका गोष्टीवरती. उदाहरणादाखल मी तुम्हाला एक गोष्ट सांगतोय. त्या गोष्टीला मी नाव काय दिलं आहे, शीर्षक काय दिलं आहे, त्या व्हिडिओला शीर्षक काय दिलं आहे, तर एका मृत पित्याचा पाठपुरावा. मृत पित्याचा पाठपुरावा म्हणजे मित्रांनो, एक मृत पिता आज पाठपुरावा करतोय आणि तो का करतोय, तर आपल्या कुटुंबासाठी, आपल्या मुलांसाठी, आपल्या नातवांसाठी. आणि तो पिता कोण आहे, तर एका माझ्या मित्राचे वडील. हे तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्येच त्याचा उल्लेख केलेला आहे. त्यांचा अंत कसा झाला ही गोष्ट तुम्हाला मी सांगितलेली आहे. जर तुम्हाला ही गोष्ट समजून घ्यायची असेल तर पहिल्यांदा तुम्ही पहिला भाग माझा बघून घ्या, तो अध्याय बघा, म्हणजे तुमच्या ती गोष्ट लक्षात येईल. पण थोडक्यात मी आता ही त्याचं वर्णन करतोय. 1992-93च्या त्या दंगलीमध्ये, मुंबईमध्ये जी दंगल झाली बॉम्बस्फोटानंतर, त्या दंगलीमध्ये ते गायब झाले होते, हरवले होते घरातून बाहेर पडल्यानंतर. त्यांचा परत पुढे थांगपत्ता लागला नाही. त्यांना शोधून काढण्याचा प्रयत्न केला त्यांच्या कुटुंबियाने, तरीसुद्धा त्यांचा थांगपत्ता लागला नाही, त्यांचा शोध लागला नाही. मी स्वतःही प्रयत्न केले होते, पण त्यांचा थांगपत्ता लागला नाही, पाठपुरावा झाला नाही. त्यानंतर असं कळलं की ते हयात नाही आहेत, ते हयात नाही आहेत, ते मृत पावले आहेत असं त्यांच्या कुटुंबाला कळलं. आता ह्याबद्दल जास्त मला माहिती नाही आहे की त्यांना कळलं नाही कळलं म्हणून, पण जी काय माहिती मला मिळाली त्यानुसार त्या कुटुंबाला, त्यांच्या कुटुंबाला कळलं की ते आता हयात नाही आहे, जीवित नाही आहेत. पण मित्रांनो, ज्या प्रकारे त्यांची ती अंतिम संस्कार करायला हवे होते ते झालेले नाही आहेत आणि त्यामुळे ते पिशाच योनीमध्ये आज वावरत आहेत, राहत आहेत, जगतायत. <clears throat> ते माझ्या निदर्शनात आलं काही काळानंतर.
कारण का? कारण हे मी 25 वर्षानंतर माझ्या मित्राशी संपर्क साधला आहे. ज्या मित्राच्या पित्याची मी गोष्ट सांगतोय त्या मित्राशी मी 25 वर्षानंतर संपर्क साधला आहे. कारण ही परिस्थिती माझ्या निदर्शनात येत होती. त्याच्या कुंडलीनुसार, त्याच्या पत्रिकेनुसार आणि जे काय पंचमहाभूत आहेत त्यांच्या एका त्या एनर्जीनुसार माझ्या त्या गोष्टी लक्षात येत आहेत की तो आणि त्याची जी परिस्थिती आहे, त्या मित्राची जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, कौटुंबिक परिस्थिती निर्माण झाली आहे, त्याची मानसिक स्थिती निर्माण झालेली आहे, त्या एकंदरीत सर्व परिस्थितीमुळे त्याच्या आयुष्यात ज्या काय उलथापालथी घडल्या त्या एकंदर सर्व परिस्थितीमुळे हे मी सगळं शोधण्याचा प्रयत्न केला, समजून घेण्याचा प्रयत्न केला. पण मित्रांनो, त्याचा जो स्वभाव आहे ना तो हेकेखोरपणा आहे आणि या हेकेखोरपणामुळे त्यांनी बरीचशी आपल्या आयुष्याची माती केलेली आहे. पण आता हे समजणार कसा, तो मी त्याला सांगणार कसा, हा प्रश्न माझ्यासमोर आहे आणि तो यक्ष प्रश्न आहे. तरीसुद्धा मी त्याच्याशी संपर्क साधला, कारण शेवटी तो माझा मित्र आहे. मित्रांनो, माझा एक हे आहे, स्वभाव आहे किंवा माझ्या इथिक्स आहेत. काय आहेत तर आपण कसा वागतो हे माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. समोरचा व्यक्ती आपल्याशी कशी वागली हे माझ्यासाठी महत्त्वाचं नसते. माझं महत्त्व कशावरती आहे तर मी कसा वागतोय, मी काय निर्णय घेतोय. मी जर त्याला मित्र म्हणून जर संबोधलं आहे, स्वीकारलं आहे, तर माझं ते कर्तव्य आहे एक मित्र म्हणून. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, ज्यावेळी मी त्याच्याशी पासून दूर झालो, अलिप्त झालो, त्यानंतर त्याच्याही लक्षात आलं आहे की आपण एक आपला चांगला मित्र घालवून बसलो आहे. त्यांनी ते गोष्ट बोलूनसुद्धा दाखवली बऱ्याच वेळेला की तुझ्यासारखा मित्र माझ्या आयुष्यात परत आला नाही, अशी माझी मैत्री कधीच घडली नाही, असं त्यांनी स्वतः आपल्या मुखाने मला ते ऐकून दाखवलेलं आहे. असो मित्रांनो, आणि ते माझ्या निदर्शनात सुद्धा आलं आहे की त्याला माझ्या मैत्रीची आवश्यकता आहे, माझ्या आधाराची आवश्यकता आहे. पण ह्यापूर्वी मी ते का गोष्ट नाही केले, का ती वेळ नव्हती, ती परिस्थिती नव्हती. पण आता ती वेळ आलेली आहे आणि जास्त ताणण्यात अर्थ नाही आहे, जास्त त्याला बगल देणं उपयोगाचं नाही आहे. म्हणून मी त्याच्याशी संपर्क साधला आणि त्याला आता आवश्यकता आहे, परत त्याच्या त्या पित्याला गरज आहे आणि तो पाठपुरावा करतोय, तो निदर्शनात आणून देतोय आपल्या मुलाच्या, आपल्या कुटुंबियाच्या, पण त्यांच्या ते लक्षात येत नाही आहे. ते लक्षात त्यांच्या त्या गोष्टी वेगवेगळ्या परिस्थितीमुळे वेगवेगळ्या स्थितीमध्ये ते लक्षात आणून देण्याचा प्रयत्न करत आहे, निदर्शनात आणून देण्याचा प्रयत्न करत आहे. त्याचा त्यांनी बऱ्याच वेळा नुकसान आणलं, त्याला बऱ्याच वेळाला त्यांनी रोखलंसुद्धा, त्याच्या कौटुंबिक समस्यासुद्धा निर्माण केल्या. त्यानंतरसुद्धा तो त्याच्या ते लक्षात येत नाही आहे, कारण त्यांनी ते प्रयत्न नाही केले. पण आता ते माझ्या लक्षात येते आहे तर माझं ते कर्तव्य आहे, म्हणून मी त्याच्याशी संपर्क साधला, त्याला डायरेक्ट इनडायरेक्टली समजवण्याचा प्रयत्न केला. आता त्याला कितपत समजलं आहे नाही समजलं आहे त्याचं त्याला माहिती. आता हे मी स्पष्ट भाषेत सांगू शकत नाही मित्रांनो, कारण काय आहे की एखादी व्यक्ती जर माझ्याकडे प्रश्नार्थक म्हणून आली किंवा प्रश्नार्थी म्हणून आली तर मी त्याचे प्रश्न सोडवू शकतो, त्याच्यावरती त्याला इलाज सांगू शकतो, उपाय सांगू शकतो, मार्गदर्शन करू शकतो. पण जो आपल्याकडे आलाच नाही आहे आणि आपण जाऊन जबरदस्तीने जर त्याला सांगायला गेलो, त्याच्यातून नको त्या गोष्टी निर्माण होणार, नको त्या प्रश्न निर्माण होणार, म्हणून मी त्या टाळत होतो. मला वाटलं कदाचित तो माझ्यापर्यंत पोचेल, पण ह्यापूर्वीचे व्हिडिओसुद्धा तो पाहतोय. मी जे काय व्हिडिओ बनवतोय त्याच्यातून मी जे काय विषय ठेवतोय त्यानंतर त्याच्या लक्षात आलं असेल कदाचित की आपण आपल्या मित्राशी संपर्क साधूया, बोलूया, चर्चा करूया. पण त्यालाही ती गोष्ट धजवली नाही, कारण मी त्याला नाकारत होतो, मी त्याच्यापासून दूर झाला होता. त्याने यापूर्वी 2-3 वेळा मैत्री साधण्यासाठी प्रयत्न केला होता, मैत्री साधण्यासाठी, आणि हे माझ्या लक्षात आहे. म्हणून मी आता स्वतःहून त्याच्याकडे गेलो आहे, स्वतःहून त्याच्याशी संपर्क साधला आहे, कारण आता त्याला आवश्यकता आहे, गरज आहे. मित्रांनो, त्याचे वडील ज्यावेळी गावावरून आलेत, कोकणातून आलेत ते, त्यावेळी त्यांच्या खिशात एक दमडी नव्हती आणि ते चालत आले. जी काय मला त्यांची गोष्ट कळलेली आहे, माहिती कळलेली आहे, त्यानुसार त्यांच्या कुटुंबाकडून आणि त्यांच्या प्रत्यक्ष त्यांच्याकडून बऱ्याच वेळा त्यांच्याशी माझी चर्चा झालेली आहे पूर्वी. त्यावेळी मी लहान होतो, त्यावेळी बऱ्याच वेळा त्यांच्याशी माझी चर्चा झालेली आहे. ते गावावरून का आलेत, कशा परिस्थितीत आलेत, त्यांचा आपल्या कुटुंबाशी कसे काय वादविवाद झाले, आपल्या भावंडाशी कसे काय वादविवाद झालेत, आणि ते सर्वाचा त्याग करून आले होते. पण त्यांची ओढ गावाकडे होती, त्यांना झाडापेडांची, त्यांना या निसर्गाची आवड होती, त्यांना त्या मासेमारीची आवड होती. आणि असं असताना सुद्धा ते आपल्या मनावरती दगड ठेवून ते इथे राहत होते, वावरत होते त्या शहरात. आणि खिशात काही नसताना सुद्धा त्यांनी आपल्या ह्या शहरामध्ये बस्तान घडवलं, बसवलं. आपल्या कुटुंबाला त्यांनी इथे आपला परिवार स्थापन केलं, कुटुंब एक निर्माण केलं. विवाह झाला, त्यांना मुलं झालीत.
मित्रांनो, अशा ह्या नकारात्मक परिस्थितीमध्ये त्यांनी स्वतःला उभं केलं, घडवलं. ते एक स्ट्रीक होते, कठोर होते आणि त्यांचा कठोरता, त्यांचा तो स्ट्रिक्टपणा मी बघितला माझ्या डोळ्याने. त्या माझ्या मित्राला दांडक्याने मारताना, हे ते जर आपला मूल चुकलं, चुकीचा वागला तर ते मागे पुढे बघत नव्हते त्याला शिक्षा देण्यामध्ये, असे ते स्ट्रीक होते. मित्रांनो, अशी ती व्यक्ती कदाचित त्यांनी त्या परिस्थितीमुळे जे काय त्यांनी भोगलं आहे त्यांच्या आयुष्यात, त्या परिस्थितीमुळे ते असे एवढे कठोर वागले असतील की आपल्या पिढीने, आपल्या मुलांनी, आपल्या कुटुंबाने असं काय चूक करू नये की ज्याच्यामुळे त्याला ते दुःख भोगावे लागेल, त्रास होतील. आणि मित्रांनो, माझा जो मित्र आहे त्याचा एक स्वभावसुद्धा एक जरासा एक विचित्र होता. शॉर्टकटमध्ये त्यांनी बरेच शॉर्टकट मारण्याचे प्रयत्न केले आणि ह्या शॉर्टकटसुद्धा त्यांना मान्य नव्हते, हे शॉर्टकटसुद्धा त्यांना मान्य नव्हते आणि त्यामुळे ते आणखीन नाराज होते. आणि त्यामुळे त्यांनी त्याच्या परिवाराला, त्याच्या कुटुंबाला त्याची जाणीव करून देण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यातून त्याचंही नुकसान झालं, त्या मित्राचंही नुकसान झालं. पण त्यांचा उद्देश होता की आपल्या मुलाला योग्य मार्गावर आणण्याचा, योग्य दिशा दाखवण्याचा आणि जे काय आपण भोगलेलं आहे आपल्या पूर्वजांमुळे ते आपल्या मुलाला भोगावं लागू नये. कारण त्यांनी त्यांच्या पूर्वजांनी जे काय करून ठेवलेलं आहे, ज्या काय चुका करून ठेवलेल्या आहेत, त्याचा परिणामसुद्धा ह्या त्याच्या पित्याने भोगलेले आहेत हे त्याला माहीत होतं, कळत होतं, पण ते उमजत नव्हतं, समजत नव्हतं, त्याचा पाठपुरावा त्यांनी केला नव्हता. त्यामुळे त्यांनी ते प्रश्न सोडवले नाहीत आणि ते प्रश्न न सोडवल्यामुळे पिढ्यानपिढ्या त्या पुढे पुढे येत गेल्या, त्याचे प्रादुर्भाव पुढच्या पिढीला भोगावे लागले. मित्रांनो, लक्षात घ्या, त्याचा ते आता उल्लेख करतायत, ते आता सांगण्याचा प्रयत्न करतायत, समजवण्याचा प्रयत्न करतायत की मी जी माती खाल्ली, जे काय मी समजून घेतलं नाही, जे काय मी जाणून घेतलं नाही, त्यामुळे माझ्या पुढच्या पिढीला त्याचा त्रास झालेला आहे. पण तो आता माझ्या मुलांपासून नातवांकडे जाऊ नये, त्या नातवांना त्रास होऊ नये, पुढच्या पिढीला त्रास होऊ नये आणि पुढची पिढी फुलस्टॉप करू नये.
पिढ्यानपिढ्या त्या पुढे ते घडत जावं, आपला वंश पुढे चालवावा, आपला वंश खुंटू नये, संपू नये, फुलस्टॉप लागू नये, यासाठी ते प्रयत्न करत आहेत. आणि तीच आता वेळ आलेली आहे. तो वंश पुढे चालणार नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि हे त्यांना मान्य नाही आहे आणि त्याचे ते पाठपुरावा करत आहेत आणि ते प्रश्नार्थी म्हणून माझ्यासमोर उभे राहिले. पण शेवटी मलाही मर्यादा आहेत, मलाही मर्यादा आहेत. आपण इतरांचं भलं करताना आपलं नुकसान करतोय की नाही हे बघणंसुद्धा गरजेचं आहे. नाहीतर आपण काय जातो, वाहत जातो, भावनिक होतो. असा भावनाप्रधान होऊन एखादी गोष्ट नाही करायची आहे. मलाही कळकळ आहे, मलाही त्या मित्राबद्दल एक प्रेम आहे, पण शेवटी एक त्याला मर्यादा आहे, ते त्यालाही समजून घेणं गरजेचं आहे, त्यांनीही ते उमजून घेणं गरजेचं आहे आणि त्याच्यावरती उपाययोजना करणं गरजेचं आहे. मित्रांनो, त्यामुळे मी कळत नकळत त्याच्याशी संपर्क साधून त्याच्यापर्यंत ह्या गोष्टी पोचवण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यानुसारच हा एक व्हिडिओसुद्धा बनवतोय. हा एक माझा प्रयत्न आहे, छोटासा प्रयत्न आहे. त्या माझ्या मित्रापर्यंत तो विषय पोचावा, त्या पाठपुरावा पोचावा, त्याच्या वडिलांनी केलेला पाठपुरावा पोचावा. कारण त्यांची ती एक इच्छा होती, गावी जावं, त्या निसर्गाच्या सानिध्यात राहावं, झाडाझुडपांबरोबर आपण वावरावं, ती मच्छीमारी करावी, अशी त्यांच्या इच्छा होत्या, त्या आकांक्षा होत्या, त्या त्या पुऱ्या करू शकले नाहीत, कारण त्यांचा अकाली मृत्यू झालेला आहे. तो मृत्यूचा वेळ नव्हता, ती परिस्थिती नव्हती, काळ नव्हता, ती वेळ नव्हती आणि त्यांचा तो अकाली मृत्यू झालेला आहे. मित्रांनो, लक्षात आला का? आता त्याला आपण परतून आणू शकत नाही, पण पुढच्या पिढीला आपण योग्य मार्गदर्शन करून नात्यामधील अकाली मृत्यू किंवा आयुष्यामधील अकाली मृत्यू टाळू शकतो, किंवा व्यवसायामधील कुठल्याही गोष्टीमधील अकाली मृत्यू आपण टाळू शकतो. कधी टाळू शकतो? जर आपण योग्य निर्णय घेतले, योग्य कर्म केलं, योग्य दिशेने चाललो तर. आणि हेच निदर्शनात आणून देण्यासाठी हा माझा प्रयत्न आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? तो अनिल म्हणून त्याचा मी उल्लेख केला होता, नाव त्याचं अनिल नाही आहे, पण मी त्याला उल्लेख अनिल म्हणून केला होता. तो अनिल हे समजेल, त्याला उमजेल आणि तो योग्य मार्गावर चालेल, योग्य निर्णय घेईल आणि आपल्या पिढीचा काय करेल, उद्धार करेल. मित्रांनो, लक्षात आलं का?
भावी पिढीचा तो उद्धार करेल आणि मग ती पुढी पिढी, त्यांचा वंश पुढे चालत राहील. तो वंश चालावा असं त्या पित्याची इच्छा आहे. तो वंश चालावा, तो वंश खुंटू नये अशी त्यांची कळकळीची एक इच्छा आहे, विनंती आहे की आपल्या पुत्राला, आणि त्या पुत्राने त्याच्यावरती उपाय योजावेत, ते उपाय करावेत. उपाय सांगण्यासाठी मी आहे, मार्ग सांगण्यासाठी मी आहे, पण त्याच्यापर्यंत ही गोष्ट पोचली आणि त्याला जर कळलं वळलं तर ठीक आहे, अन्यथा माझ्या हातात काही नाही आहे. मार्ग दाखवणं, मार्ग सुचवणं हे माझं कर्तव्य आहे. मित्र म्हणून मी इतकंच करू शकतो, या पलीकडे काही करू शकत नाही. मित्रांनो, लक्षात आलं का? बघू आता तो माझ्याशी स्वतःहून संपर्क साधतोय का, स्वतःहून खोलून बोलतोय का, ओपनली बोलतोय का. म्हणजे मला आडवळणाने जावं लागणार नाही, मोगममध्ये बोलावं लागणार नाही, स्पष्ट बोलता येईल. बघूया मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? ही जी काय गोष्ट मी तुम्हाला सांगतोय, हा जो प्रसंग तुमच्यासमोर ठेवतोय, त्याच्या मागचा उद्देश एवढाच आहे की तुम्हालाही कळावं, माझ्या जे व्ह्युअर्स आहेत, माझे जे श्रोते आहेत त्यांनाही कळावं. कारण का मित्रांनो, जे 84 लाख योनी आहेत त्या योनीमध्ये एक प्रेतयोनीसुद्धा आहे, एक प्रेतयोनीसुद्धा आहे. आणि या प्रेतयोनीमध्ये जर आपला पूर्वज अडकला असेल, गुरफटला असेल, त्या योनीमधून तो बाहेर पडत नसेल तर तो आपल्याला काय करतो, त्रास देतो. त्रास देतो म्हणजे तो आपल्याला लक्षात आणून देण्यासाठी काहीतरी असे घटना करत असतो, विचित्र घटना करत असतो, मग त्याच्यातून आपलं नुकसान होत असते. मग आपण काय म्हणतो की पितरदोष, पितरदोष. मित्रांनो, हा पितरदोष तुम्ही त्र्यंबकेश्वरला जा, नाही तर आणखीन कुठे जा, तो दोष तुमचा सुटणार नाही. कारण तुम्हाला त्याचा मूळ कळलेलं नाही आहे, त्याचं वास्तव कळलेलं नाही आहे, त्यांच्या इच्छा कळलेल्या नाही, त्याच्या आकांक्षा कळलेल्या नाही आहेत. एखादा प्रेतयोनीमध्ये जो आत्मा तडफडत असतो, वावरत असतो, ती जी काही ऊर्जा असते त्याची एकच इच्छा असते की आपण मुक्त व्हावं, आपण मुक्त व्हावं या प्रेतयोनीमधून आणि आपण एक जन्म घ्यावा, त्या 84 लाख योनीमधील आणखीन एक जन्म घ्यावा. मग तो बॅक्टेरिया असो, एखादा जीवाणू असो, किडा असो, मुंगी असो, वनस्पती असो, पक्षी असो, प्राणी असो किंवा मनुष्य प्राणी असो, त्या 84 लाख लक्ष योनी आहेत. मग त्या लक्ष योनीमधून तो प्रवास करत जातो.
मग आपण म्हणतो नरक यातना. मग जो एखाद्या उकिरड्यावरती, एखाद्या चिखलामध्ये जो किडा वळवळत असतो ना, तो तो नरक यातना भोगत असतो. मित्रांनो, नरक आणि स्वर्ग हा इथेच आहे, भूवरतीच आहे, ह्या ब्रह्मांडातच आहे. मनुष्य प्राणी हा स्वर्गसुख भोगत असतो. ज्यांनी चांगली कर्म केली आहेत त्यांना स्वर्गसुख मिळते, लाभते. प्रारब्धातून जो चांगली कर्म करून ह्या आयुष्यात चांगली कर्म करत असेल तर त्याला स्वर्गसुख मिळत असते. आणि स्वर्गसुख 100% जो प्राप्त करतो तो कोण असतो? तर तो संत असतो. तो एखादा संत असतो. संत म्हणजे कोण? बुवाबाजी करणारा नव्हे, ज्याला आपण संत म्हणतो, म्हणजे आपण त्याला सद्गुरू मानतो. ज्ञानेश्वर म्हणा, संत तुकाराम म्हणा, आपले स्वामी समर्थ म्हणा, रामदास स्वामी म्हणा, साईबाबा म्हणा, असे जे संत होऊन गेले, असे हे संत स्वर्गसुख भोगत असतात, त्या स्वर्गात वावरत असतात. मित्रांनो, लक्षात आलं का? कारण ते त्यांना षडविकाराशी काय लेणं देणं नसते आणि षड आकाराशी सुद्धा काय लेणं देणं नसते. ते सुखदुःखाच्या पलीकडे गेलेले असतात, त्यामुळे ते 100% स्वर्गसुख भोगत असतात. आता तुमच्या लक्षात आलं असेल, त्या प्रेतयोनीमध्ये जो आपला पूर्वज खिचपत पडला आहे त्याला मुक्ती देणं हे सुद्धा आपलं कर्तव्य आहे, हे सुद्धा आपलं काम आहे. अन्यथा आपल्या पिढ्यानपिढ्या त्याचा त्रास भोगतो. मित्रांनो, लक्षात आलंच असेल ही गोष्ट मी तुम्हाला का सांगितली, ही गोष्ट सांगण्याच्या मागचा उद्देश काय आहे. आपण काय करतोय, त्र्यंबकेश्वरला जातोय, ते काय मंत्रजाप करतोय, जे काय करतोय, त्या सगळ्या अर्धवट गोष्टी आहेत मित्रांनो. आपल्याला मूळ कळणं गरजेचं आहे. काय कारण काय आहे, तो दोष निर्माण का झाला आहे. हा दोष नसतो तर हा आपला मार्गदर्शन असते. आपण काय करत असतो, तो दोष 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 करत त्याला शोधत असतो. हा दोष नसतो, तो मार्गदर्शन करत असतो. तो आपला पितर, तो आपला पूर्वज त्या प्रेतयोनीमध्ये, कारण त्यालाही काय घ्यायचं आहे, जन्म घ्यायचा आहे. या प्रेतयोनीतून त्याला एक जन्म घ्यायचा आहे आणि ह्या प्रेतयोनीतून बाहेर पडून जन्म मरणाच्या त्या चक्रामध्ये त्याला 84 लक्ष योनीमधून प्रवास करत करत परत एकदा मनुष्य प्राणी त्या योनीचा जन्म घ्यायचा आहे आणि त्यानंतर परत त्या प्रारब्धाच्या चक्रातून निघून त्याला मुक्ती घ्यायची आहे, अशी त्याची मानस असते, तसा त्याचा विचार असतो, अशी त्याची इच्छा असते त्या प्रेतयोनीमध्ये. मित्रांनो, लक्षात आलं? तशीच ही इच्छा या पित्याची आहे, म्हणून तो पिता पाठपुरावा करतोय पुढच्या पिढीसाठी, भावी पिढीसाठी, आपल्या वंशासाठी. मित्रांनो, लक्षात आलंच असेल मला काय म्हणायचं आहे ते. sanatanivastav या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.